हकीम पठाण. आज आपण संख्येरेषेबद्दल माहिती घेणार आहोत. आपण पाहू शकतो संख्येरेषेमध्ये शून्य आहे. शून्याच्या डाव्या बाजूकडे एक दोन तीन चार असे संख्या आहे व उजव्या बाजू.
एक दोनचा वर्ग चार तीनचा वर्ग नऊ चारचा वर्ग सोळा पाचचा वर्ग पंचवीस सहाचा वर्ग छत्तीस सातचा सातचा वर्ग एकोणपन्नास आठचा वर्ग चौसष्ट नऊचा वर्ग एक्क्याऐंशी दहाचा वर्ग शंभर. चा वर्ग एक दोन दोनचा वर्ग चार तीनचा वर्ग नऊ.
कोणाला किती बाजू असतात? क्षेत्रफळ म्हणजे काय?
एखाद्या सहान जाग एखाद्या सहान जागेवर घेरलेली जागा म्हणजे क्षेत्रफळ.
आई बाबा या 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 मामा काका या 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 मिळून सारे गाऊया संख्यांच्या गावाला जाऊया. पोपटाला चोच नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले आठ. दादाने फोडला माठ. खापर.
तेवीस एक तेवीस. तेवीस दोन्ही शेहेचाळ. तेवीस त्रिक एकोणसत्तर. तेवीस चौक ब्याण्णव. तेवीस पाच एकशे पंधरा. तेवीस सक एकशे अडोतीस. तेवीस सात एकशे एकसष्ट. तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी. तेवीस नाम दोनशे सात. तेवीस दहा दोनशे तीस.
नाव सुप्रिया पवार. आज मी तुम्हाला श्रीनिवास रामानुजन यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी इरोड या गावी झाला होता. एक ऑगस्ट अठराशे ब्याण्णव रोजी रामानुजन हे स्थानिक शाळेत प्रवेश घेतला. दहावीला असताना रामानुजन पूर्ण जिल्ह्यात प्रथम आले होते. पुढे ते शिक्षण घेत असताना रामानुजन यांनी कल गणितकडे खूप वाढली होती. रामानुजन यांना पुढे शिकण्यासाठी शिष्यवृत्ती सुद्धा भेटली होती. त्यांची घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. पुढे ते एकोणावीसशे चारमध्ये.
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त.
शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी.
हे हे.